बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
टाळ मृदुंगाचा गजर आणि ज्ञानोबा तुकारामांच्या नामघोषात उचगावातून शेकडो वारकऱ्यांची पायी दिंडी पंढरपूरला रवाना झाली. त्यामुळे अवघी उचगाव नगरी विठुमय झाली होती. पावसाची चिंता न करता विठ्ठल भक्तांनी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान केले. या दिंडीमध्ये एकशे चाळीस वारकरी सहभागी झाले आहेत. यावर्षी प्रथमच एन डी ग्रुपच्या वतीने विठ्ठल रुक्मिणी देवासाठी रथ भेट देण्यात आला. तर उद्योगपती शंकर शेठ दुलानी यांनी सर्व वारकऱ्यांसाठी पावसाळी रेनकोट दिले. दरवर्षीप्रमाणे या दिंडीचे आयोजन रघुनाथ वायंगडे यांनी केले. या दिंडीचे पूजन सरपंच मधुकर चव्हाण आणि छत्रपती सेवा संस्थेचे चेअरमन राजू मसुटे यांच्या हस्ते माजी सरपंच कावजी कदम, मनसेचे तालुका अध्यक्ष अभिजित पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. यावेळी बाबासाहेब मनाडे, ग्रामपंचायत सदस्य नीता हवाळ, वतनदार संजय चौगले, कोतवाल विशाल सुतार, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष संजय निगडे, हनुमान पाणी संस्थेचे संचालक दशरथ चौगले, वीरेंद्र जाखले, अश्विनी चव्हाण आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत दिंडी रवाना झाली. यावेळी वारीला लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू गावातील तसेच बाहेरील दानशूर लोकांनी दिल्यामुळे वारकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. लाईव्ह मराठीसाठी उचगावहून सुरेश मसुटे.